डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होण्यास अवघे काही तास उरलेले असताना त्यांनी पुन्हा एकदा आर्थिक जगतामध्ये, विशेषतः क्रिप्टो बाजारामध्ये जणू हल्लकोळ माजवलेला आहे. नेमकं काय झालंय पाहुयात एक खास रिपोर्ट.
सतरा जानेवारीला क्रिप्टोकरन्सीच्या बाजारात मोठी उलथापालथ झाली आहे. बाजारात एक नवं टोकन आलं आणि अवघ्या काही मिनिटात क्रिप्टो बाजारातल्या सट्टेबाजांनी त्यावर उड्या मारल्या. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी स्वतःच क्रिप्टोवाल्यांसाठी त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवरून नवं क्रिप्टो मीम कॉईन जारी झाल्याची माहिती दिली आणि जणू बाजारात त्सुनामी आली. डॉलर ट्रम्प नावाचं हे मीम कॉईन सोलन नावाच्या प्लॅटफॉर्मवर रिलीज झालं. अगदी काही क्षणातच जवळपास सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या मीम कॉईनची चर्चा सुरू झाली. क्रिप्टो टाइम्स नावाच्या वेबसाईटनुसार मीम कॉईन लॉन्च झाल्यावर अवघ्या दोन तासात त्याची किंमत चार हजार दोनशे टक्के वाढली. पहिल्या दोन तासात या कॉईनचं मार्केट व्हॅल्युएशन सात पूर्णांक सत्तर अब्ज डॉलरवर पोहोचलं. अचानक लॉन्च झालेल्या मीम कॉईनमुळे बाजारात संभ्रम आणि फिअर ऑफ मिसिंग आउट सारखं वातावरण निर्माण झालं. आणखी एका वेबसाईटवरील बातमीनुसार एका ट्रेडरनं डॉलर ट्रम्प मीम कॉईनमध्ये अकरा लाख डॉलर गुंतवले. त्या वॉलेटमध्ये साठ लाख ट्रम्प मीम कॉईन जमा झाले. पुढच्या दीड मिनिटात म्हणजेच अवघ्या नव्वद सेकंदात त्याची गुंतवणुकीची किंमत दोन कोटी तीस लाख डॉलर झाली. त्यांनी त्यापैकी काही हिस्सा विकला तरी या ट्रेडरकडे पन्नास लाख त्रेचाळीस हजार ट्रम्प मीम कॉईन शिल्लक आहेत. ट्रम्प मीम कॉईनची क्रिप्टो बाजारातली एंट्री स्फोटक ठरली आहे. लाखो गुंतवणूकदार या मीम कॉईनकडे आकर्षित झालेत, पण त्या पाठोपाठ आता ट्रम्प मीम कॉईनच्या चोऱ्यांचीही सोशल मीडियावर चर्चा आहे. असं असलं तरी ट्रम्प कॉईन आणि ट्रेडर्सच्या नफ्याचीच क्रिप्टो बाजारात चर्चा आहे.
अमेरिकेच्या फेडवर, म्हणजे आपल्याकडे जशी रिझर्व्ह बँक असते तशी अमेरिकेमध्ये एक खाजगी यंत्रणा आहे ज्याच्याकडनं डॉलर छापले जातात, डॉलरवर त्याच्याकडनं एक नियंत्रण राखलं जातं. त्या फेडशी डोनाल्ड ट्रम्प यांचं पटतंच असं नाही आणि त्यामुळे जर या अमेरिकेच्या फेडनी पुरेसा पैसा उपलब्ध करून दिला नाही तर आपण क्रिप्टोकरन्सीकडे वळू हे त्यांनी आधीच सूचित केलेलं आहे. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्षपदी विजयी झाल्यापासनं वेगवेगळ्या क्रिप्टोकरन्सीचे भाव मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या सोशल माध्यमांवरनं, समाज माध्यमांवरनं जे एक मीम प्रसिद्ध केलाय की आपला विजय साजरा करण्यासाठी अमुक अमुक साईटवर जाऊन तुमचं मीम तयार करा वगैरे, आणि त्याच्यामध्ये एक डॉलर ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्पच्या जी डॉलर ट्रम्प नावाचे क्रिप्टोकरन्सीचा उल्लेख आहे. लोकांना असं लक्षात आलं की ही क्रिप्टोकरन्सी अस्तित्वात आहे आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष होण्याच्या आत जर आपण ती विकत घेतली तर त्याच्यातनं गडगंज पैसा मिळू शकतो या उद्देशाने लोकांनी ती मोठ्या प्रमाणावर विकत घ्यायला सुरुवात केली आणि अवघ्या चार तासात त्या कंपनीचं मूल्य, त्या क्रिप्टोकरन्सीचं मूल्य वीस अब्ज डॉलर इथपर्यंत वाढलं.
या निमित्तानं मीम कॉईन म्हणजे काय हेही समजून घ्या. मीम कॉईन म्हणजे क्रिप्टो करन्सीतून प्रेरणा घेऊन तयार झालेलं कॉईन. मीमची सुरुवात एखादा विनोद म्हणून होते आणि ते मीम व्हायरल होतं. ते इतकं लोकप्रिय होतं, त्या लोकप्रियतेची किंमत ठरते आणि ही किंमत मीम कॉईन जेवढं लोकप्रिय होईल तितकी वाढत जाते. कोरोनाच्या काळात शिबा इन आणि डोज कॉईन हे मीम कॉईन चर्चेत आले. दीड वर्षांपूर्वी जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती इलॉन मस्क यांनी डोज कॉईन देऊन ग्राहकांना टेस्ला कार खरेदी करता येईल अशी घोषणा केली. तेव्हापासून मीम कॉईनचं महत्त्व आणखी वाढलंय.
आता याबाबत डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडनं अधिकृत खुलासा केला जातो का, एक अशीच गंमत म्हणून ते पुढे नेतात हे अजून स्पष्ट व्हायचं आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षपदी विराजमान हो झाल्यापासून जगात आणि खास करून आर्थिक क्षेत्रामध्ये मोठी स्थित्यंतरं येणार आहेत.
ट्रम्प सत्तेत आल्यावर इलॉन मस्क यांच्या मालकीच्या डोज या मीम कॉईनच्या किमतीही अशाच गगनाला भिडल्या. त्याचप्रमाणे अमेरिकेतील सरकारी खर्च क्रिप्टो करन्सीमध्ये करण्यासाठी आवश्यक बदल करण्याची घोषणा मस्क यांनी केली. त्यामुळे क्रिप्टोचा बाजार गरम आहे. त्यात स्वतः ट्रम्प यांनीच एक मीम कॉईनची भलावण केल्यावर त्याचा फायदा गुंतवणूकदारांना झाला नसता तरच नवल. Bureau report, N D T V Marathi.